ते गेदर घेतलं मावशीकडची. काहींचे तुम्ही, काहींचे तुम्ही श्रीवर्धनचाच मावरा आहे काय?
हा, मग श्रीवर्धनचा मावरा नाही आता, अलिबाग, मुंबई, या अलिबागचा आहे, मुंबईचा बी नाही.
ऐसा ऐसा अलिबागशी आले आहे बोलते. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आजची सुरुवात आपली कुंबले कोंड गावात ना. इथे का मामा मस्तपैकी ढोरा लावलीत आणि रिटर्न फिरून येताना आपल्या गावाकडची सुंदर सकाळ. आणि इकडं आहे इथे काय कुंबले गाव. सकाळचं 7:45 वाजल्यात. सगळ्यांना शुभ सकाळ परत एकदा. आणि आज सुकाट आणि बघे फक्त आणि बारके बारके लेपी आहेत थोडेशा लेपी, यांना काही लोक जिबा पण बोलतात. सुकवलेले लेपी आहेत.
नाही, आता काय जायचं असतो घर होईल तेव्हा ना.
घर होतंय ना. आता होईल.
मग धामाशी
कुठे जातात?
मुंबईला राहतात, त्या घराच्या आणि आहे तिथं बाबू.
हो काय?
हां.
म्हणून मावशी काय आमच्या घरातले.
हम्म.
कशा मावशी काढतेस ते आपण घेतलं अर्धा किलो करून काय काढतेस?
काय अर्धा किलो?
हो. कशाला काढतेस?
ओके.
टाक अजून पाव किलो. त्यातलीच काढते. बघ बघ.
थांब तू, जास्त आहेत नाही बाबू, बघ.
नाही जास्त बरोबर आहे.
नाही, पाचच जोकल्या हात ना, एक साडी घेतल्या.
टाक तुझ्या टाक. तू येतेस ना?
हो.
टाक एक टाक मावशी.
नको आता लेपी मांजे त्यामुळे तो येतो.
तू कापून दिलीस टाक तर काय मावशी लक्ष उठला असता ना तर तुझ्याला मांडून घेतला नसते.
तो ये. हो, लक्षाला भाजायला दिल्यात त्या.
भाजायचं आता उठा हवा आता.
सांगणार मावशीन भाजायला.
तो झोपलाय मग म्हणला असता काय नर मावशे.
पैसे मावशात कुठं खाऊ.
आता सकाळ माणसा मिळतो तो घरामध्ये.
मग आता लवकर.
आता गावात जा मग कोंडव पण
हो.
चला,
सकाळच मिळतात.
8ला 10 मिनिटं असताना निघाली का.
झोपलच दमलच ते.
काय आहे आता?
तर थोडंसं गावाच्या पाठीमागं आलो. इथे काय कुंभे गाव आणि इकडंच कुंभे कोंड आहे. जे आपले सगळे व्हिडिओ देखतात त्यांना माहितीच असेल या एरिया पण. बट आज काहीतरी नवीन लुक थंडींचा. इथे काही पूर्ण शेती दाखवायला आले कुंबले गावची.
मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण. इकडं हे डोंगर आहेत ना, त्यांच्या तिकडं आमचं गाव आहे. आणि नवीन लोकेशनवरची व्हिडिओ काढायचा प्रयत्न थोडंसं. हे गाव आपण सध्या आता तेच तेच गाव फिरावला लागल्या. फक्त कालच्या व्हिडिओत एक नवीन गाव दाखवायला भेटलो आणि काही नवीन गोष्टी तर आपल्याला दाखवायला भेटतातच रोज. गाव सध्या नवीन नवीन नाही भेटत, बट पुढच्या महिन्यात फेब्रुवारीपासून आपण वेगवेगळ्या गावातना जाणार आहोत वेगवेगळ्या कारणांसाठी. सो फेब्रुवारीपासून नक्की तुम्हाला वेगवेगळं लोकेशन देखावला भेटतील. तर आता आल्या कुंभे कोंड गावात. कुंभे गावातनं कुंभे कोंड गावात आलो 8:45 वाजेपर्यंत. इथे का सकाळी सकाळीच नल पण आल्यात मस्तपैकी. देखा मस्तपैकी पोरा देखा खेळतात, पंक्चर काढते. काय आणल्यास देखून दे. <laughs> अमू मावशी पण आली कुबल कोंडावर. खोलून दाखव पैसे. कालवा आणल्यात. आणि चिंबोरी दाखव, चिंबोरी. हा मावशीला आणल्यास देखून दे बाईच. बारकी बारकी तो बा तरी बारकी बारकी चिंबोरी आणल्यात लांगून. हे बघ, पाहिजे चिंबोरी खायला आवडतात काय तुला? पाहुणच करांना देवाला आणलंय चिंबोरी. आवडतात तुला खायला? <laughs> बकऱ्यांसाठी पाला आणला वाटतं का? ढोरांसाठी, बकऱ्यांसाठी, बोकरासाठी बोलतं पाला. तर आईचा कुंभे कोंड गाव पण 9:15 वाजेपर्यंत फिरून झालंय. आणि ह्यातनंच आईने तुळशीची थोडीफार झाडा घेतल्यात लावला. मंजूर गावांचा शेतांचा क्रिकेट.
तर आता वरलच्या गावात आयल्या. वरल गावात. हो, तुम्ही कुठं शेतावर निघालं?
ठेवते आता यायचे. मी नाही तिकडं बघत.
नाही बघ हो. सिल्वर नाही आमचं फोटो काढतोय.
शेतावर काय नांगरणी चालू आहे?
जरी मावशी काय बोलते तुला जुवान आहे तो. आज रे आली नाही रे. ये.
हे लाकरा तोरावला चालल्यात वाटतं.
काय नाही, ह्या स्टीलमध्ये लोखंडी नाही ठेवलं मी.
म्हणजे जंग पकडता तो.
लोखंडीला जंग पकडतं बरोबर.
हे कसं पुढे?
50 रुपये बेंटेक्स आहे. बटणं आहेत पण त्याला पाठीकडनं. हव्यात घ्या त्या दिवशी.
कुठले तुम्ही?
बसला नेहमी येतो मी.
जवळचे आहो. कासार मामा.
नेहमी येतो 4-8 दिवस 15 दिवसात.
इथं वरलला?
हो, वरल कुबला कोण
हां ना.
का आता पहिल्या सारा सीझन आहे ना.
पहिला आता माणसं पण नाही राहत
किती 10 रुपयाचे चार?
तीन येतात, चार दिले तुम्हाला.
ना गावाला. दुकान असेल मसल्यात पण तुमचा?
नाही, फेरीवर.
हां का. कबूतर, एकूच कबूतर आहे फक्त. आहेत ना मस्त सगळी. ही आवराची शेती दिसते. सगळा आवरो पेरलेला आहे. वरलगाव. हां, इथं कामाला एकूण 4 माणसं दिसत आहेत.
हा, किशोर आरेकरांचं घर आहे. हा, आंबेकर आणि धाडवे कामाला आहे तिथे मेस्त्री.
असं.
सध्या आहे ना काय आलाय, माणसांचा शॉर्टेज आहे. गावभर कामा चालू आहेत आजूबाजूला, पण
आणि गावाला माणसं.
महिला पण नाही मिळत. आता आज आम्ही सूर्याबाईला घेतली महिलांच्या बदली, मग काय करणार?
हां, गावाला
हा, आता लोड बेरिंगचा काम चालू आहे. लोड बेरिंग झाली का वरती स्लाब, नंतर बांधकाम
किती दिवसात पुरा करशील?
होईल. आता होलीला बहुतेक होईल. होलीला राहायला नको सणाचा.
होलीला एक. हां <laughs> बरोबर.
लोकांच्या
हां हां हां.
पोरांबशी येतात ना मुलीला.
जसं व्हिडिओ नको बघू, कामा पण द्या.
स्क्रीनवर तुम्हाला मिस्त्र्यांची गरज असली तर या नंबरवर कॉल करा.
हा, बरोबर आहे.
आता मस्तपैकी आपल्या मिस्त्र्यांचा चायचा टाइम झालाय.
हा, बिस्कुट बिस्कुट आहे हो.
<laughs> चाय आणि बिस्कुट.
मोठे बिस्कुट आहे.
<laughs> गावचा हे वातावरण असतं खेलीमेलीचं. जाता जाता शेतात ना हे बैल नेताना दिसले. आता थकलेले आराम करत होते बैल ना हे कणासाठी.
विरावला दारीवर विरावला कवल.
दार जलावतात ती ना.
हा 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 तेवढ आधी शेण विरावता आणि त्यावर एक कवल टाकावता आणि कौलावर गवात टाकावता.
अच्छा, ते मूग दुरशी बहुतेक घेऊन आलेत ना.
हो, तेव्हा ते तर दम खात होते 5 जणी.
हे देखा जवळशी देखा भेटला. बरोबर 11 वाजेपर्यंत आयलो घरा. आई तुळशीची झारा दे कशी झाली, वारून दे म्हणजे जायला. आता लगेच लावायला लागते. घरात कोण नाही वाटतं. तुळशी तुळशी डायरेक्ट लावते. इथे का बऱ्याच प्रकारची झाडं आहे आणि अंध्यात हे नारलीचा, मखमलनीचा अशी झाडं भेटली काय अंत. तिकडं खालच्या बाजूला पण बरीच झाडं लावल्यात या घराच्या खालच्या बाजूला. तर आता आहे ना 11:30 वाजून गेल्यात आणि आम्ही निघालो मसाले असाच तिकडं डॉक्टरशी घेऊन. निमो आहे निमी, कारण महादेव दादाला काम आहे.
पांडुदादा हाक मारते.
<laughs> चला तर डॉक्टर जवळशी वगैरे आलो आणि आता आलो बाजारात. जाताना काहीतरी कांजाला घेऊन जाणार आहोत. हे देखा करेक्ट 1 वाजलं. हे आज बाजार देखा कशाला भरलाय. यांचा पण जेवाचा टाइम होला आता. सुका मावरा देखा कशाला लाईनीत लावलाय. सुका मावरा ते गेदर घेतलं मावशी खालची. काहींचे तुम्ही, काहींचे तुम्ही मग श्रीवर्धनचाच मावरा आहे काय?
हा, मग श्रीवर्धनचा मावरा नाही आता. अलिबाग, मुंबई, या अलिबागचा आहे, मुंबईचा बी नाही.
ऐसा ऐसा अलिबागशी आले आहे बोलते. 200 रुपयाने भेटलो.
मावराच तसा आहे त्याचा.
हे देखा आतमध्ये देखा कैसा भरलाय मसला मार्केट. आता याची रेसिपी पण देखावायला भेटेल तुम्हाला बहुतेक.
खावा घेऊची आठवण पडली, थोडंसं घेता बुंद्याचा लाडू आणि गेदर मासो. आणि स्वास्तिक पण बैसलो पुरं माझ्या जोडीला. आणि आता निघू घरा जावाला. दुपार असल्यामुळे मसल्यात जरा पब्लिक आता कमी झाले, संध्याकाळी परत पब्लिक वाढत. परत थोडंसं पुढे येऊन परत थोपलो. विकीला आमच्या चॉकोज आवडतात ना, त्याच्यासाठी चॉकोज घेवायला. 2-3 दुकानात भेटलं नाही, मेडिकलमध्ये भेटला त्यांना मेडिकल. ठीक, गावात येसपर्यंत झोपलो. चला येते का 1:45पर्यंत मी पोचल्या. मसल्याशी काय काय आणलं येताना, वेफर आणली, चोकोज, हे लाडू लाडू आणल्यात आणि जिलेबी. मुंबई पाय मुंबई ताई यायला. आणि इकडं आईनी बोरा बनवावला घेतल्यात, गोर आणि पीठ. पीठ कसलं आहे या? कन्याचा पीठ. आणि होया का टाकलास?
चौकटी.
चोकतीन चोकतीन. बाबा बाबा झोपल्यात. यांनी ते का खावायला पण घेतलं, यांनी खावायला पण घेतलं. आजारी पेशंट.
4 दिवसांनी
<laughs> तर आता बैसलोय जेवला. जेवला ते आज काय बनवले? कामेराचा कांजी, भाकऱ्यो आणि भुजलेली सुकाट. तरी ते का बोरा पण झाली, पिठाची बोरा ही ते का शिजवत टाकल्यात मस्तपैकी. आणि आईच कधी तरी गेली. बकऱ्यांची झोंड आली. संध्याकाळचं 6:15 वाजलं. हे हे आमच्या गावची संध्याकाळ. बकरी घरा पोचले हो, जेवण खाऊन झोपतीन तरी आमची आजी देखा. तर मस्तपैकी नेहमीसारखंच राऊंड मारावला आले आमच्या बंदरावर. बाकी आता या व्हिडिओत औराच ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पाखरा देखा, मस्त प्रसन्न वातावरण नेहमीसारखंच. आणि कुपाची रेसिपी म्हणजे आता गेदर मासो आणलो ना, त्याची रेसिपी देखावला तुम्हाला आवडेल काय तर आपण कमेंटमध्ये सांगा.